Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील नामपुर येथे मोकाट जनावरांचा आठवडे बाजारात उपद्रव. नामपुर येथे सोमवारी आठवडे बाजार भरत असून येथे खेड्यावरील ग्रामस्थ बाजाराला येत असतात. बाजारात मोकाट जनावरांचा त्रास होत आहे. शेतकरी बांधवांना व भाजीपाला विक्रेत्यांना मोकाट जनावरं नेमके कोणाची आहेत व बाजारात येऊन महिलांना, ग्रामस्थांना, लहान मुलांना धडक देऊन शेतकऱ्यांचा भाजीपाल्याचा नाश करतात. ग्रामस्थांची मागणी आहे की या जनावरांचा बंदोबस्त करावा. Vande Maharashtra T V news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपुर सटाणा.
बाजार येथे मोकाट जनावरांचा खूप सुळसुळाट झालेला आहे आणि हे मोकाट जनावर एवढे फिरत आहे की लहान मुलांना आणि एक वयोवृद्ध म्हातारीला वयोवृद्ध म्हातारीला एकदम धडक दिल्याने ती एकदम बेशुद्धपणे झाली होती आणि एक लहान बालकाला सुद्धा मोठ्या प्रमाणात धडक दिल्यामुळे तर खूप मोठे मोकाट जनावर नामपूर बाजारात आढळत आहेत.
बटाटे खाऊन घेतले म्हणा आमचे सगळे.
बस यांचा ब- मोकाट जनावरांचा कुठेतरी बंदोबस्त करावा हीच अ, ग्रामपंचायत अ, नामपूर याला विनंती.
बाजारात त्रास दिसते. कोणी डाळा चळा खास, कोणा बटाटा खास, कोणा काय खास, असे असे सांग. आठवडे बाजार मा डोरं दिसायलाच नाही पाहिजे. इथे सगळे नुकसान वस, कोणले मारणं मार, कोणले काही वेणं किंवा पळा लागणार तर कोणा हात मुडणार, पाय मुडणार, कोण भरपाई करी? असं झालं भाजीपाला मग तोंड झालं. बनगडी महिन्यात दोन माणसं मरीज घ्या डायरेक्ट या बनगडीतमुळे, या बैल डोराचा बनगडीमुळे. या नामपुरा लोकांनी सुद्धा बंदोबस्त करायला पाहिजे जित्रबनं.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.